Hello everyone, welcome back to our new video. तर बघा, आज आहे सुट्टी, तर आज जायचं आहे बाहेर. आता हे दोघे तर रेडी झालेले आहेत बाहेर. बघा इकडे <laughs> आणि इकडे वेदांत आहे. सो त्या बॅगमध्ये घेतलेलं आहे जेवण. घरी आम्ही नाश्ता काही केलेला नाही, त्यामुळे आता तिकडे गेल्यावर जेवण करायचं, वेळ भेटलेला नाही घरी जेवायला. सो त्या त्यासाठी सो चला let's go. आता जायचं आहे स्टॉपला. कुठलं आहे ते? चल वेदांत. नाही, बंद आहे सगळं. लवकर निघायचं होतं, त्यामुळे लवकर आवरलं आहे. जेवायला नाश्ता करायला वेळ भेटला नाही. आणि ह्यांना आहे उपवास. कोणता उपवास आहे मग? <laughs> नाही, ॲक्च्युली वेदांसाठी जेवायला घेतलंय, कारण त्याला भूक लागेल म्हणून आम्ही पण तिकडे जेवायचं ठरवलं. सो त्यासाठी घेतलेलं आहे. तर व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये मी माझी बॅग विसरली घरीच. परत येऊन मला घ्यावं लागली. फॅन पण चालूच राहिला. घाई गडबडीमध्ये असंच विसरतं काही पण. आणि खाली वेट करतायत ते दोघे, मला परत यावं लागलं. अरे बापरे. चला स्टॉपला जायचंय आता. तर बघा, हा आहे स्टॉप. आपल्या पलीकडच्या साईडला दिसतंय ना, तिकडे जायचंय आपल्याला खाली उतरून पायऱ्यावरून. तर दहा मिनिट लागतात घरापासून इथपर्यंत यायला. तर बघा, आम्ही स्टॉपला पोहोचलो, लगेच बस पण आली आणि वेदांत आणि मी समोर बसलेलो आहोत आणि ह्यांना मागे जागा भेटली आहे, कारण गर्दी होती बसमध्ये. त्यामुळे बघा वेदांत कसा मस्त बघतोय. आणि नंतर आम्हाला होसकोटेला गेल्यावर चेंज करावं लागली बस. सो नंतर हे पण आमच्या जवळ बसले, म्हणजे आम्ही तिघं तिघेजण एक सोबतच बसलेलो आहोत. बघा, तीन चार वेळेस तीन चार जाग्यावर आपल्याला स्टॉ बस चेंज करावी लागते. तर बघा चेंज के तर बघा, हे एवढे रोड अगोदर नव्हते, आता नवीन रोड काही झालेले आहेत. तर कसलं भारी दिसतंय वातावरण असं आजूबाजूला एकदम फ्रेश आहे. आणि ऊन पण नव्हतं, आभाळ म्हणजे आभाळही नव्हतं, वातावरण छान होतं, मस्त हिरवं. तर बघा भारी वाटत होतं, एन्जॉय एन्जॉय करायला मस्त. आणि पलीकडच्या साईडला बघा दगड वगैरे कसे मोठे मोठे आहेत.
तर फायनली आलेलो आहोत बघा, तीन तास लागले यायला. आणि हा एंट्रन्स आहे आतमध्ये जायला बघा. आणि आजूबाजूला पूर्ण असे हार म्हणजे फुलं आपल्याला जे सामान देवासाठी लागते तिथे वाहण्यासाठी तर ते सगळे आहे तिथे अवेलेबल. आम्ही आम्ही पण घेणार होतो. आणि इकडे चप्पल सोडले, चप्पल सोडण्यासाठी पाच रुपये होते, म्हणजे आपण दर्शन वगैरे करून येऊ येऊस तर तिथे ठेवायचं आणि मग तिथे पाच रुपये द्यावे लागले. नंतर बघा हार घेतला, नारळ, अगरबत्ती सगळं घेतलं आणि नंतर इकडे आपल्याला रांगेला लागायचं.
तर बघा इथून जायचं आहे आत आतमध्ये आपल्याला एंट्रन्स म्हणून लिहिलेलं आहे, तर त्याला पण आपल्याला वीस रुपये तिकीट द्यायचं आहे. बघा मध्ये अलाउड नाही काय की नारळ फोडायला. गर्दी तर भरपूर आहे बाबा आता.
तर आता इथून बघा फक्त पिंडींची इथं सुरुवात झालेली आहे. फक्त आता आतमध्ये आलेलो आहोत आपल्याला आपण, तर सुरुवातीलाच एवढ्या दिसत आहेत. अजून खूप मध्ये जायचं आहे आपल्याला पलीकडच्या साईडला, तिकडे मोठ्या पिंडी आहे.
हे पण हे करा,
तिकडे असेल ना मोठे महादेवची तिकडे आहेत ना.
काय नाही इथं पण महादेवाचीच पिंड आहे, चला करा. हा काय नाही, इथं इथं पण बऱ्याच जणांनी केलेलं दिसायलंय की. हा
सगळीकडे ठेवायचे थोडं.
आणि हे ठेवायचं,
पुन्हा पुन्हा
हार पण लावा की.
तिकडे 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 आहे का मोठा
इकडे तर लाईन मध्ये आहेत हाय का, अजून पुढं तर भरपूर आहेत हाय का. हाय का कशा आहेत पण बघा ना, अशा हे काय हलत नाहीत हाय का, हलतात की नाही हो, हलतात का, पॅक आहेत बघितल्या. तिकडे जरा छोट्या दिसायला त्या तिकडच्या साईडला.
तर बघा रांग लागलेली होती, त्या रांगेमध्ये उभारून परत आपण मंदिरात आलेलो आहोत. छोटंसं मंदिर आहे, तर इथे बघा किती छान डेकोरेट केलेलं आहे मस्त.
तर स्टार्टिंगला आपल्याला दोन तीन मंदिर आहेत छोटे आतमध्येच, तर तिथून आपल्याला ते क्रॉस करून जावं लागतं तरच आतमध्ये जायला येते, म्हणजे मोठ्या महादेवाच्या पिंडीकडे वगैरे असं जाता येत नाही. नंतर बघा गणपतीची मूर्ती आहे इथे, इथे पण आपण दर्शन केलं आणि पुढे गेलो. तर बघा पलीकडे नंदी दिसत असेल तुम्हाला मोठा, तर तिकडे जायचंय आपल्याला. परत आपल्याला दुसऱ्या मंदिरामध्ये जावं लागलं, अजून बालाजीचं मंदिर होतं अजून, आणि एकाच मंदिरामध्ये भरपूर देव आहेत. तर बघा ही सगळ्यात मोठी पिंड आहे. तर बघा खूप मोठी आहे आणि आजूबाजूला छोट्या पिंडी ठेवलेल्या आहेत. तर बघा फायनली असा लुक आहे त्या पिंडीचा, सगळ्यात मोठी आहे. आणि अजून एक दुसरी आहे बघा, तर ती तिकडं पण जायचं आहे आपल्याला. सो अगोदर एक एक करून बघत जाऊ आपण, आणि खूप छान वाटते मस्त बघा. आणि एका लाईनीमध्ये ठेवलेल्या आहेत, आ, ठेवलेल्या आहेत आणि पुन्हा त्यामध्येच वेगवेगळ्या डिझाईनी सुद्धा आहेत पिंडीच्या केलेल्या. आणि काही अगोदर सुरुवातीला होत्या त्या फक्त ठेवलेल्या होत्या, आणि इकडचे जे आहेत पिंडी त्या सगळ्या अशा अटॅच केलेल्या आहेत, त्या हालत वगैरे उचलता येत नाहीत. सो असं आहे. आणि बघा पलीकडे नंदी पण किती मोठा आहे. आणि इथे बघा इथे नंतर पूजा वगैरे करत होते सगळे. सो आम्हाला पण करून घ्यायचं होतं, हार वगैरे आम्ही सगळं आणलेलं होतं. नंतर ह्यांना म्हणलं करून घ्या. तर हे दोघे जण पूजा करतायत आणि मी व्हिडिओ शूट करत आहे बघा, वेदांत आणि वेदांतचे पप्पा.
हम्म, ह्या पिंडीचा फोटो लांबूनच घ्यावा लागते हे का, तरच निघेल. वेदांतला भूक लागली आता हे का वेदांत? कधी जेवायला भेटेल आता कुठे काय माहिती.
कुठं बसायचं की?
बसू आता कुठेतरी, चला. काय इकडे पिंड आहे. तर बघा ही सगळ्यात मोठी पिंड आहे इथं, आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या आहेत एवढ्या, ज जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत पूर्ण पिंडीच आहेत. एक कोटी आहेत, तर त्याचं नाव म्हणूनच कोटीलिंग पडलेलं आहे बघा. जिकडे बघाल तिकडे पूर्ण पिंडीच आहेत बघा. आणि इकडे हा सगळ्यात मोठा नंदी आहे बघा.
मोठा आहे ना लय?
हा मोठा आहे.
ते बघ हनुमान, मम्मी ते बघ हनुमान.
<laughs> झाला आता काढला फोटो. <laughs> चल.
तर बघा या पिंडीच्या वरची डिझाईन कशी काढलेली आहे. तर इकडच्या पूर्ण नवीन आहेत ह्या सगळ्या. तर कशा डिझाईन केलेल्या आहेत त्याच्या बघा तुम्ही, खूपच असं आकर्षक दिसत आहेत आणि कलर सुद्धा खूपच भारी दिसतोय. डिझाईन वगैरे म्हणाल तर सगळं एक नंबर आहे. आणि कितीही बघत बसलं ना तरी कमीच आहे बघा, जिकडे बघावं तिकडे सगळं पिंडीच पिंडी दिसतायत. सो भारी वाटत होतं मस्त.
वेदांतचं जेवण चालू आहे आता इकडे. वेदांतला खूप भूक लागली होती, बराच वेळ झालं पण जेवायला कुठे ठिकाणच भेटलं नाही. जेवण करून घ्या पोट भरून. आपलं काय आपण सहन करू शकतात, पण वेदांतला सकाळी नाश्ता केला नव्हता त्याच्यामुळे जरा असं झालंय, नाही तर नाश्ता केल्यावर एवढं हालत बेकार होत नाही.
खा लवकर पटपट.
पप्पा मला खेळायचं कधी
<laughs> बघ किती छान दिसायलंय हे.
नाही. इथं तिकडं खेळायचं. या बाबाजी.
काचामध्ये कसं काय ठेवलंय की. हम्म.
आणि इकडे बघा, ही पण एक पिंडच आहे. मगाची वेगळी होती आणि ही वेगळी होती, तर दोन्ही पण पिंडीच आहेत, फक्त आकार वेगवेगळे आहेत. आणि ही पण खूप मोठी आहे, पण त्या पिंडीपेक्षा जरा लहान आहे, ती खूप मोठी होती.
इकडे आहे कळश मस्त असा.
इकडे.
आणि इकडे सगळ्या काचांमध्ये ठेवलेले आहेत वेगवेगळे देव. इकडे पण आहेत बघा पूर्ण सगळीकडे.
ए, फोटो काढा, फोटो काढा.
आणि ही पिंड वेदांतला काढायचा आहे फोटो आता इथे. चला बालाजी आता कुठं बाहेर का
मला खेळायचं म्हणून.
झालं का आता इकडचं?
आ, मला पळायला पप्पा.
चला मग आता इकडे आहे हनुमान, हनुमानचा पुतळा. आणि इथं आता वेदांतला फोटो काढायचा. इथं पण बघा, इथं एकाच ठिकाणी सगळे देव आहेत हाय का? होय, गणपती पशी फोटो काढायचा राहिला. काय व्हायलंय काढू द्या.
माळ बघ ना,
हम्म, छान आहे ही, छान आहे बघ ही.
ही छान आहे.
ती कशाला, ती नाही काय उपयोगाची, ही घालता तरी ती छान येते बघ ना किती दिसायला सुंदर आहे.
हे बघ, हे बी सुंदर आहे.
ती जप करण्यासाठी असते.
किती सुंदर बघ बघ.
शिवाजी महाराज नाही ते गणपतीच आहे बघ जरा मस्त. जे कर चल. कोणता ते पण आहे, ते पण, हे पण किती छान आहे बघा ना. घ्यायची काही? हा, कुठे बघायचंय पुढं? चला पुढं भरपूर आहे, घेऊत अजून काय घ्यायला. छान आहे पण महाग असेल जास्त. पितळेची भेटली तर बरं आहे. आ तरी पण बरी भेटली का? काय घ्यायचं वेदांत तुला? घे पटकन. ते क्यूब्स आहेत.
इथं ठेवायचं.
तर इथे बघा वेदांतला घ्यायचं होतं, पण त्याला काय काय घ्यावं हे कळत नव्हतं, कन्फ्यूज होत होता. सो त्याला हे घेऊ का ते घेऊ असं होतं. आणि नंतर मंदिरातून वापस आल्याच्या नंतर म्हणजे बाहेर आल्याच्या नंतर वेदांतला थोडंसं खेळायचं होतं. तर बघा तो बाईकवर बसून मस्त मजा करत होता. तर सगळ्यात शेवटी आम्ही हे केलं, मजा केली वेदांतला आणि नंतर घरी आलात.
तर चला जस्ट आम्ही घरी आलात आता आणि आता ठेवलेला आहे चहा. इकडे बघा सहा वाजले घरी यायला आम्हाला बरोबर, म्हणजे नऊ तास लागले घरी येऊन निघल्यापासून येईपर्यंत. आणि आता लागल्यात भुका आम्हाला. जेवायला नेलं होतं पण जेवायला तिथे काही जागा नव्हती म्हणून जेवण काही झालं नाही आमचं, फक्त वेदांतने केलं. आणि बघा ह्यांचं तिकडे चालू खायला डेट्स आणि इकडे वेदांतची गाडी आणलेली खेळायला चालू आहे. आता लावायचा आहे वरण भात मला. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर. खूप थकलात आम्ही ऑलरेडी आता. सो आता इथून पुढे व्हिडिओ बनवण्याचा मूड नाहीये. सो चला बाय अँड टेक केअर.